नमस्कार. आपलं लग्न झालेलं असूनही बालिश बुद्धीसारखी वागणाऱ्या काव्याला थेट आता नंदिनीने स्वतःच्या माहेरी जात हात धरून फरफटत आता आपल्या सासरी आणलेलं असतं. काव्या म्हणत असते, काय गे ताई, काय करतेस तू हे? अशा पद्धतीने का वागतेस तू? त्यावर आता थेट नंदिनी म्हणत असते, तोंड उघडू नकोस तू. आणि अशातच आता काव्या म्हणत असते, तू माझ्याशी असं नाही वागू शकत, शेवटी मलाही माझे स्वतंत्र अधिकार आहेत. हे वाक्य ऐकल्यावर नंदिनी म्हणत असते, हो ना, तुला तुझे स्वतंत्र अधिकार आहेत, पण मला सांग, ज्या वेळेला अक्कल वाटत होती त्यावेळेला तू काय गोट्या खेळत होतीस का? त्यावर आता थेट काव्य म्हणत असते, ताई तोंड सांभाळून बोला. आणि अशातच आता नंदिनीने थेट पार्थला समोर आणत काव्याला असं म्हटलेलं असतं, पार्थ, याच काव्याने तुम्हाला घटस्फोटाचे पेपर पाठवले होते ना? मी म्हणते तुम्ही त्या पेपरवर सही करा, मला बघायचं आहे ही सही करते की नाही. आणि अशातच आता काव्या म्हणत असते, नंदिनी ताई काय चालवलेस तू? मी पेपर पाठवलेले नाही आहेत. त्यावर आता थेट नंदिनी म्हणत असते, काव्या खोटं बोलू नकोस, पेपर तूच पाठवले आहेस, कारण मला कळून चुकलं आहे. तू ज्याप्रमाणे पार्थ यांच्याशी वागतेस ना, लक्षात ठेव, ते एकदम चुकीचं आहे. माणसाला इतकं पण कधी दुखवू नये. माणसाने तुझा एवढा विचार केला आणि तू त्याला लाथाडतेस. अगं पार्थ यांच्यासारखा माणूस शोधून सापडणार नाही. अगं तुला मनवण्यासाठी हा माणूस थेट काय काय नाही बनून तुझ्या घरी आले, सांग मला. आणि अशातच आता काव्या म्हणत असते, ताई बस झालं, पार्थ त्यांचं कौतुक जास्त करू नकोस, मला सहन नाही होत आहे ते. त्यावर लगेचच आता काव्याला नंदिनी म्हणत असते, मग कोणाचं कौतुक करू, जीविकाचं करू का? हे वाक्य ऐकल्यावर आता काव्या एकटक नंदिनीकडे पाहत असते आणि काव्या स्वतःशी बोलत असते, म्हणजे ताईला माझ्या आणि जीवाच्या आधीच्या नात्याबद्दल काही कळलंय की काय? आणि अशातच आता नंदिनी थेट डोळे वटारून म्हणत असते, बोल ना जीवा, जीविकाचं करू का? हे वाक्य ऐकल्यावर आता थेट काव्याचे डोळे खाली होतात आणि काव्या स्वतःशी बोलत असते, वाट लागली, म्हणजे मी नको तिथे शहाणपणा केला. आणि अशातच आता पार्थ म्हणत असतो, नंदिनी जाऊ दे, काव्यांना जर मला ॲक्सेप्ट करायचंच नसेल ना तर हरकत नाही, मलाही त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची जबरदस्ती करायची नाही आहे. कसं आहे ना, त्यांनाही त्यांचा अधिकार आहेच ना. त्यावर मात्र आता थेट नंदिनी म्हणत असते, पार्थ एवढं तुम्ही समजून घेता ना, म्हणूनच हिला मस्ती आली आहे, हिला स्वतःबद्दल काही वाटत नाही, लक्षात ठेवा, फक्त ही दुसऱ्याचा विचार करत नाही. हे वाक्य ऐकल्यावर पार्थ म्हणत असतो, नंदिनी तुम्हाला एक सांगू का, मला काव्या आवडतात, पण कसं आहे माहिती आहे का, काव्या अजूनही मंदबुद्धीसारखं वागतात, कारण त्यांचं डोकं ठिकाणावर नाहीये असं त्या दाखवतात, पण मुळात त्या खूपच हुशार आहेत. त्यांचे रीडिंग ग्लास नेले नसताना सुद्धा त्यांनी परवा वाचन केलं आणि त्या वाचनामध्ये त्यांनी मला स्वतःला पाहिलंय असं त्यांचं म्हणणं आहे. त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, काय म्हणालात तुम्ही? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, एवढं सगळं उलगडून सांगितलं तर लोकांना काय वाटेल की फक्त तुम्ही सगळ्यांसमोर भांडता, पण पाठीमागे तर आपलं एकमेकांवर किती प्रेम आहे. हे वाक्य ऐकल्यावर काव्या म्हणत असते, उगाचच काही बोलू नका तुम्ही, आपलं एकमेकांवर प्रेम नाहीच आहे. त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, हो ना, आपलं एकमेकांवर प्रेम नाहीच आहे, हे आपल्याला सगळ्यांसमोर बोलायचं आहे ना, मग आपण बोलतोय, पण पाठीमागं तर आपण गुल्लू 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 करत असतो ना. त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, काय बोलताय तुम्ही हे, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, हे बघा काव्या, आपल्यामध्ये जे डील झालंय ना ते मी पाळणार आहे, त्यामुळे तुम्ही कितीही काही बोललात तरी मात्र मी तुमच्या विरोधात बोलणं टाळणार नाहीये. त्यावर मात्र आता काव्याने कपाळाला हात लावलेला असतो. नेमकं नंदिनीला पण कळत नसतं की पार्थ काय बोलतायत आणि अशातच आता थेट नंदिनीला हळूच पार्थने आता डोळा मारलेला असतो आणि त्यातूनच आता नंदिनीला कळून चुकलेलं असतं की पार्थ अजूनही काव्याला सांभाळून घेत आहेत, फक्त काव्याचं फुटकं नशीब अक्कल चालवत नाहीये. आणि अशातच आता शेवटी नंदिनी म्हणत असते, हे बघ काव्या, मला तुला काही महत्त्वाचं सांगायचं आहे, लक्षात ठेव, तुला या घरात कोणताही त्रास होऊ नये म्हणून पार्थ प्रत्येक वेळी काही ना काही प्रयत्न करत असतात आणि शेवटी तूच त्यांना त्रास देतेस. जसा तू काल परवा दिलास, कोणालाही न सांगता थेट तू तुझं माहेर गाठलंस. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता पार्थ म्हणत असतो, नंदिनी बस आता जाऊ दे, आम्हा नवरा बायकोंच्या मध्ये इतर कुणी पडलेलं मला अजिबात आवडणार नाही हा. त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, काय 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 म्हणालात तुम्ही, नवरा बायको? आपण नवरा बायको नाही आहोत. त्यावर लगेचच आता थेट पार्थ म्हणत असतो, हो ना, आपण नवरा बायको आहोतच नाही, आपण तर बेस्ट नवरा बायको आहोत. हे वाक्य ऐकल्यावर आता काव्या कपाळाला हात मारून घेते आणि अशातच आपण पाहतोय आता थेट पार्थ म्हणत असतो, हरकत नाही, बघा काय तो विचार करा, संध्याकाळी तुम्ही माझ्याबरोबर जेवायला बाहेर येणार होतात, त्याचं काय झालं ते क्लिअर सांगा, नाहीतर उगाचच म्हणाल मी कुठं म्हणाले. त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, हो मी कधी म्हणाले तुम्हाला? त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, असं काय करताय, अहो मगाशी नाही का म्हणालात फोन करून आपण संध्याकाळी बाहेर जेवायला जाऊया. त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, बघा असं वागू नका हो, माझ्या किती इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, त्या अशा मोडीत काढू नका हो.
त्यावर लगेचच आता काव्याला शेवटी नंदिनी समजावत असते, बघ बघ विचार कर, असा नवरा तर शोधूनही सापडणार नाहीये आणि माझ्या नशिबात जर असा नवरा असता ना. हे वाक्य ऐकल्यावर काव्या म्हणत असते, घे ना मग तुला हा नवरा. त्यावर लगेचच आता थेट पार्थ आणि नंदिनी एकमेकांकडे पाहत असतात आणि अशातच आता थेट काव्याला शेवटी नंदिनी म्हणत असते, डोकं फिरलंय का तुझं? काय बोलतेस तू हे? मी फक्त एक उदाहरण दिलं, तू लगेचच तुझा नवरा विकायला निघालीस का? त्यावर लगेचच आता शेवटी मानिनी तिथे आलेली असते. मानिनीने काव्याचा हात धरलेला असतो आणि मानिनी बोलू लागते, मी शेवटचं सांगते हा, माझं डोकं फिरवायचं नाही. या घरात राहायचं असेल ना तर काही नियम आहेत आणि ते पाळावेच लागतील. सगळ्यांसाठी नियम पाळणं बंधनकारक आहे. त्यावर मात्र आपण पाहतोय आता काव्याला शेवटी मानिनीने असं म्हटलेलं असतं, यापुढे जर तू घर सोडून जायचा प्रयत्न केलास ना तर लक्षात ठेव, पुन्हा तुला या घरामध्ये स्थान नसेल. फक्त काही बेसिक नियम आहेत. घरातून बाहेर पडायच्या आधी परवानगी घ्यायची, म्हणजे निदान विचारायचं तरी किंवा सांगायचं तरी, नाहीतर आम्ही इथे जीवाला आस लावून बसून असतो की आत्ता येशील आत्ता येशील आणि तुझा पत्ताच नसतो. त्यावर लगेचच आता शेवटी नंदिनीने काव्याला म्हटलेलं असतं, अगं तुझ्या सासूबाई आहेत त्या, बोल त्यांना. हो आई, मी आता यापुढे तुम्ही म्हणता तसं वागेन, चुकले मी, माफ करा. त्यावर लगेचच आता काव्याचा नाईलाज होतो आणि शेवटी काव्या, हो यापुढे मी तुम्हा कोणाला दुखावणार नाही असं म्हणत ती आपल्या बेडरूममध्ये धावते. आणि अशातच आपण पाहतोय आता मानिनी म्हणत असते, काय बाबा चिडकू मुलगी आहे ही, हिला कसं समजवायचं ना काहीच कळत नाही, हिला फक्त स्वतःच कळतं का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.